अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्यावरून आजी माजी मुख्यमंत्र्यांमध्ये टीकेचा सामना रंगलाय. अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला उद्धव ठाकरे जाणार नाहीत, त्याऐवजी ते बावीस जानेवारीला नाशिकमधल्या काळाराम मंदिरात प्रभू श्रीरामांचं दर्शन घेणार आहेत. त्याचबरोबर नाशिकमधील रामकुंड इथं संध्याकाळी गोदावरी नदीची महाआरतीही करणार आहेत. तेवीस जानेवारी रोजी नाशिकमध्ये ठाकरे गटाची सभा होतीये, त्यापूर्वी उद्धव ठाकरे बावीस जानेवारीला नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. दरम्यान ते अयोध्येला का जात नाहीत असा सवाल करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी टीकेचे बाण सोडले.
काळाराम मंदिरामध्ये आम्ही जाऊन तिथेही रामाचं दर्शन घेऊ. साधारणतः साडेसहाच्या सुमारास संध्याकाळी बावीस जानेवारीला आम्ही काळाराम मंदिरात जाऊ आणि नंतर एक साडेसातच्या सुमारास आपल्याला सर्वांना कल्पना आहे की प्रभू रामचंद्र हे पंचवटीला सुद्धा काही काळ वास्तव्यास होते. त्यांच्या त्या वास्तव्याने पुनीत झालेला तो सगळा परिसर आहे आणि हे पावित्र्य लक्षात घेऊन आम्ही त्याच दिवशी संध्याकाळी साडेसातला गोदातीरी एक मोठी महाआरती सुद्धा घेणार आहोत.
का ते अयोध्येला का जात नाही? बाळासाहेबांचंही आमच्या स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं, ते मोदी साहेबांनी पूर्ण केलं, त्याचा आम्हाला अभिमान आहे. काही लोक टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, अशी टिंगल करत होते, पण मोदीजींनी तारे मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि बावीस जानेवारीला त्याचं लोकार्पण होतं आहे. परंतु जे नेहमी या उत्सवाच्या आणि विकासाच्या आड येणारे जे लोक आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार?